पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोर आप्पा पाटील हे विधानसभेसाठी महायुतीतून पुन्हा उमेदवारीसाठीची जय्यत तयारी त्यांनी सुरू केली आहे, तर त्यांचेच विरोधात त्यांचीच बहीण सौ. वैशालीताई सूर्यवंशी या महाविकास आघाडीत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे विधानसभेची निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत, त्यामुळे भाऊ विरुद्ध बहीण असा सामना पाचोरा भडगाव मतदारसंघात रंगताना दिसून येणार आहे, साऱ्या महाराष्ट्राचे लक्ष या मतदारसंघावर लागून असणार आहे, तर या सर्व निवडणूक प्रक्रिया यातील राजकीय मतभेद बाजूला सारून आज दिनांक एकोणावीस ऑगस्ट सोमवार रोजी भाऊ बहिणीचा पवित्र असा सण व त्याचे पावित्र्य मनात ठेवत आमदार किशोर आप्पा पाटील यांनी आज दुपारी बारा वाजता नेत्या सौ. वैशालीताई सूर्यवंशी या बहिणीने मतदारसंघातील भावांसाठी राखी बांधण्यासाठी पाचोरा शिवसेना कार्यालयाजवळ उभारलेल्या स्टेजवर चक्क आमदार किशोर आप्पा पाटील हे पोहोचले आणि आपल्या लाडक्या बहिणीकडून राखी बांधून घेतली, ताईंनी देखील लाडक्या भावाला राखी बांधली, यावेळी राजकीय मतभेद बाजूला तर हिंदू धर्म संस्कृतीचे दर्शन घडताना सर्वांनाच दिसून आले.